हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बारीक मेथीची पौष्टिक अशी भाजी बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे. मी अशा पद्धतीने barik methi आणली होती आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त पण बारीक चिरून घ्यायची नाही, एका पेंडीचे दोन भाग केले तरी चालतील. मुळं काढून टाकायची आणि अशा पद्धतीने चिरून स्वच्छ धुवून घ्यायची. याच्यामध्ये थोडीशी माती असते, त्यामुळे सात ते आठ वेळा ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मी इथे पाणी नितळत ठेवली आहे. तोपर्यंत आपण इथे फोडणी देऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले, मोहरी टाकून घेतली. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण भरपूर सारा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा जास्त प्रमाणातच घालायचा, त्यामुळे भाजीला टेस्ट पण छान येते. तर मी इथे मीडियम साईजचे तीन कांदे चिरून घेतले, ते मी याच्यामध्ये घालून घेते. ही barik methichi bhaji खूप सोपी आहे, कोणीसुद्धा घरी नक्कीच बनवू शकतो आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तर उत्तम लागते. आता हा कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा निघून जाईल. अशा पद्धतीने आपण हा कांदा फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकताय दोन ते तीन मिनिटांमध्ये हलकासा ब्राऊन व्हायला सुरुवात झाली आहे. आता मी याच्यामध्ये लगेचच दोन ते तीन मिरच्या बारीक चिरून घालून घेते. आता पुन्हा एकदा फ्राय करून घेऊया. तर चार ते पाच मिनिट झालेत, कांदा पण फ्राय झालेला आहे चांगला. तर आता आपण याच्यामध्ये लगेचच आपण जी बारीक चिरून मेथी घेतली आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी पूर्णपणे मी इथे नितळून घेतलेलं आहे, कारण भाजीलासुद्धा कढईमध्ये टाकल्यानंतर लगेचच पाणी सुटायला सुरुवात होईल, त्यामुळे पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं आहे. तर पूर्ण भाजी मी कढईमध्ये घालून घेतले. आता आपण परतवून घेऊया. मस्तच परतवून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पूर्णपणे तेलामध्ये ही भाजी पहिला परतवून घ्यायची आणि मगच मीठ घालायचं. आणि ही भाजी करत असताना याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर मग भाजी कडवट होते किंवा मग भाजीचा कलरसुद्धा चेंज होतो. त्यामुळे झाकण न ठेवताच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि मी फास्ट फ्लेमवर शिजवून घेते. तर बघू शकता आता पाणी सुटायला पण सुरुवात झालेली आहे.
पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता ही भाजी शिजवून घेऊया. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घालून घेऊ. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता आता पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे आणि मीडियम फ्लेमवरच ही आता भाजी शिजवून घेणार आहे. लक्षात ठेवायचं की आपल्याला याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. तीन ते चार मिनिटानंतर बघू शकताय भाजीचं प्रमाण किती कमी झालेलं आहे. अशाच पद्धतीने पूर्ण भाजी आता आपण शिजवून घेऊया. तर इथे भाजी शिजत आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये किसून घेतलेलं ओलं खोबरं घालणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर इथे आपली बारीक मेथीची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. ही भाजी तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकताय, खूप छान अप्रतिम अशी लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.